काय असतो इफ्तार पार्टीचा खरा उद्देश? अनेक ठिकाणी इफ्तार पार्टी आयोजित केली जाते. काहींचा उद्देश राजकीय असला तरीही इतर सामाजिक संघटना व व्यक्तींद्वारे आयोजित इफ्तार पार्टीचे सामाजिकदृष्ट्या फार महत्त्व असते. आज या इफ्तार पार्टीविषयी जाणून घेऊया. रमजानच्या रोजाची सांगता इफ्तारने होते. सूर्योदयापूर्वी तांबडं फाटण्यापूर्वीपासून तर सूर्यास्तानंतरची लालसर कांती टिकेपर्यंत दिवसभर रोजा ठेवून सूर्यास्तानंतर थोडंसं काही खाऊन पाणी प्यायलं जातं आणि त्यानंतर खाण्यापिण्यास परवानगी असते. या सोपस्काराला इफ्तार म्हणतात. इफ्तारच्या वेळी तहानेने ओठ सुकून पोटात भुकेने उठलेला आगडोंब हा दिवस दिवसभर जीवनाचा घास देखील मोठ्या कष्टाने ज्यांच्या नशिबी असतो त्यांच्याप्रती एक सामाजिक बांधिलकी निर्माण करतो. अशा प्रकारे हा रोजा आणि हा इफ्तार गरिबांना मदत करण्याची प्रेरणा देतो. इफ्तारच नव्हे तर कोणत्याही तहानलेल्या भुकेलेल्यांच्या तोंडात घास भरवणे फार पुण्याचे आहे. अल्लाह कुराणात सांगतो, रंजल्या गांजल्यांना व अनाथ व कैद्यांना ते जेवू घालतात आणि म्हणतात की आम्ही फक्त अल्लाह खातर जेवू घालत आहे. कुणाच्या पोटातली भुकेची आग शमवणं तर पुण्य आहेच, पण रमजानमध्ये एखाद्या उपवासधारकाला जेवू घालणं तर महापुण्य. प्रेषित पैगंबर मुहम्मद सल्लम म्हणाले की जो कोणी उपवासधारकाला जेवू घालील त्याला उपवासधारका एवढंच पुण्य मिळेल. उपवासधारकाचे पुण्य मात्र अबाधित राहील, त्याचे पाप माफ केले जातील आणि त्याला नरकापासून मुक्ती मिळेल. त्याला उपवासधारकां एवढंच पुण्य मिळेल, पण उपवासधारकाचे पुण्य मात्र कमी होणार नाही. रमजानमध्ये तर एका पुण्याचे 70 पट जास्त पुण्य मिळते. पुण्याची प्राप्ती व पापक्षालनासाठी लाखो लोक रमजान महिन्यात इफ्तार पार्टी आयोजित करत असतात. परंतु बऱ्याच राजकीय पक्षांकडून आयोजित इफ्तार पार्टीच्या उद्देशावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. रोजा रमजान या रमजानमध्ये अवतरित ग्रंथ कुराण व त्यांच्या शिकवणीचा परिचय मुस्लिमेतरांना करून देण्यासाठी या इफ्तार पार्टीचा उपयोग झाला तर मिळणाऱ्या पुण्यात आणखी वाढ होईल. इफ्तार पार्टी आयोजित करत असतात. रमजानचा चंद्र दिसताच तरावीहची रमजान नमाजही सुरू होते. तरावीह नमाज अदा केल्याशिवाय रमजान अपूर्ण आहे. तरावीहच्या नमाजातही नमाज पठण केलं जातं. नमाजी कुटुंबाच्या आनंदासाठी, त्यांच्या जीवनात समृद्धी आणि देश आणि जगाच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. या पुढाकार कामासाठी शौकत पठाण 10 दिवसांसाठी तरावीह नमाजचा स्वयराज महल हॉलमध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे.
तसेच नववा रोजा रोजी इफ्तार पार्टी सुद्धा आयोजित करण्यात आली आहे.
एहसान और करम है कि अल्लाह तबारक व तआला ने हमें 10 दिन तरावी सुनाने का मौका दिया और हम सब ने तरावी सुनी और माशाअल्लाह इस हॉल में शौकत भाई है और उनके लड़के सुहेल भाई है और बहुत सारे लोगों ने खिदमत अच्छी तरह अंजाम दी. माशाअल्लाह, अल्लाह ताला उनकी खिदमत को कबूल करे और आइंदा साल भी ऐसा निज़ाम कायम रहे, ऐसे फैसले फरमाए. आमीन.
अल्लाह का शुक्र एहसान है कि अल्लाह ताला ने उस नाचीज़ को अल्लाह ताला एक 10 दिन के तरावीह सुनने के एक हफीज़ को लाकर मैंने सुनाया कि अल्लाह का करम एहसान है. तो हर साल इसी तरह हम इम्पीरियल पैलेस में इससे बड़ा 10 दिन की तरावीह रखने का इंतज़ाम किया जाएगा. और जो भी लोग यहाँ पर आए, हमको जो हमारे लिए दुआ किए, जिन लोगों ने नमाज़ पढ़ी, अल्लाह ताला उन सबकी नमाज़ को कबूल करे. मैं तो कोई हाफिज़ आलिम नहीं हूँ, लेकिन मैं एक नाचिस के हाथ से जो काम मैं छोटा सा मोटा करा हूँ, अल्लाह इसको कबूल करे और सबको आने वाले रमज़ान ईद की मुबारकबाद देता हूँ.